नमस्कार, मी abhijit karande. Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती सध्या एकाच गोष्टीची चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे हिंदी विरुद्ध मराठी वादाला लागलेलं राजकीय वळण. अर्थात आता raj thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण संघटना यांच्या विरोधात भाजपतले केंद्रीय नेते आक्रमक झालेले आहेत. निशिकांत दुबे असतील किंवा इतर नेते असतील, अगदी निरहुआसारखे, ते थेटपणे आव्हानाची भाषा करू लागलेले आहेत आणि राज्यातले नेते सॉफ्टली हा विषय कसा डायल्यूट करता येईल या दिशेनं काम करतायत. पण हे सगळं चालू असताना शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष राजकीयदृष्ट्या एक होऊ शकतात का? मराठीच्या विषयावरती जशा पद्धतीची एकी बघायला मिळाली तशी ती महापालिकेला मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी बघायला मिळू शकते का? निशिकांत दुबे आणि केंद्रातल्या इतर नेत्यांची जी काही वक्तव्य आहेत त्याचा नेमका अर्थ काय आहे? राज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला फुलटॉस दिला जातोय का? एकनाथ शिंदेंची नेमकी गोची झाली आहे का? आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ठाकरे ब्रँड जो आहे तो पुन्हा रिवाईव्ह होणार का? या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी ज्यांनी शिवसेना, मनसे हे दोन्ही पक्ष गेली अनेक वर्ष, तीस चाळीस वर्ष जवळून बघितले असे sandeep aacharya सर आपल्या सोबत आहेत. आचार्य सर, आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण खरं तर थोडं उलट्या क्रमानं सुरू करूया. आज एक मोर्चा झाला मीरा भाईंदरमध्ये आणि त्या मोर्चाला परवानगी नाकारली. त्यानंतर जे काही झालं ते सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. आता जर मोर्चाला नंतर परवानगी द्यायचीच होती तर ते आधी नाकारून एवढ्या सगळ्या लोकांचा रोष, मराठी नेत्यांचा रोष, शिवसेनेला तिथं फुटेज परत मिळालं, मनसेला मिळालंच मिळालं, पण शिवसेना पण त्यामध्ये आली, अशा पद्धतीचा शोडाऊन का व्हावा?
मुळामध्ये तुम्ही बघा, <clears throat> मनसेने आजच पहिल्यांदा काही आंदोलन करत अशातला भाग नाहीये. वेळोवेळी अशा ज्या ज्या वेळेला परप्रांतीयांच्या मुद्द्यावरनं काही मतभेद झाले, दादागिऱ्या झाल्या आहेत, या सगळ्या वेळेला मनसे आक्रमक झालेली आपल्याला बघायला मिळते. ह्याच्यामध्ये मनसे ही कधीही हिंदीच्या विरोधात आहे किंवा भैयांच्या विरोधात आहे असं नव्हतं आणि raj thackeray यांनी ते वेळोवेळी स्पष्टही केलेलं आहे. बोंग्यांचा विषय असो कुठलाही असो, ते विषयापुरते मर्यादित राहिलेले आहेत. मराठीच्या मुद्द्यावर ते मराठीच्या मुद्द्यापुरतेच raj thackeray हे मर्यादित राहिलेले आहेत. आता प्रश्न असा आला की मीरा भाईंदरमध्ये व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला, त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोर्चा काढल्यानंतर ह्या मोर्चाला शांतपणे परवानगी द्यायला काही हरकत नव्हती, काही कारण नव्हतं, या मोर्चामध्ये काही गडबड होण्याचं कारणही नव्हतं. परंतु जाणीवपूर्वक गृह विभागाकडून म्हणा किंवा स्थानिक पोलिसांकडून म्हणा या मोर्चाला परवानगी तर नाकारलीच नाकारली, पण पहाटे तीन वाजता पावणे तीन वाजता अविनाश जाधव जे ठाणे जिल्हाध्यक्ष आहेत मनसेचे, त्यांच्यापासून अनेक नेत्यांची धरपकड करायला, त्यांना तडीपार करायच्या नोटिसा काढण्यापासून अनेक गोष्टी करण्यात आल्या. आता हा जर मुद्दा बघितला, जाणीवपूर्वक पेटवण्याचा प्रकार प्रकार हा राज्यकर्त्यांकडून होतोय का हा माझ्या दृष्टीने एक महत्वाचा विषय आहे. आणि हे का केलं जातंय
मला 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 हाच प्रश्न विचारायचा आहे की तुमचा अनुभव काय सांगतो? जशा पद्धतीने दोन हजार नऊला ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्याच्या आधीही वर्ष दीड वर्ष मनसेला अशाच पद्धतीनं काँग्रेसकडून लूज बॉल टाकण्यात आले होते. त्यावेळेला मराठी पाट्यांची, मराठी नोकऱ्यांची आंदोलनं उभी राहिली होती. आता पण इलेक्शन्स येतात महापालिकेच्या, त्याच्या आधी बिहारचे इलेक्शन्स आहेत आणि परत एकदा तेच मराठी विरुद्ध हिंदीचं राजकारण, परत राज ठाकरेंना उत्तर भारतीयांच्या विरोधात प्रोजेक्ट करतायत. ॲक्च्युअली तुम्ही म्हणालात की राज ठाकरेंनी अशी भूमिका कधीच घेतली नाही, त्यांनी आपली भूमिका एकदा हिंदीमध्ये भाषण करून पण सांगितलं होतं त्यांनी, पण तरी सुद्धा अशा पद्धतीचं एक प्रोजेक्शन केलं जातंय. मग ते कशासाठी, कुठल्या फायद्यासाठी?
तुम्ही बघा, याच्यामध्ये फायदा कोणाचा आहे? ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने सगळं राजकारण दिसतंय याच्यामध्ये फायदा भारतीय जनता पार्टीचा आहे, उघड आहे. मतांचं ध्रुवीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून मुंबईमध्ये एकीकडे अमराठी मतदार, उत्तर भारतीय असतील, गुजराती असतील, अन्य भाषिक असतील, हे मतदार कन्सॉलिडेट करणं, एकत्र आणणं हा ह्याच्यामध्ये एक तर प्रमुख अजेंडा मला दिसतो त्याच्यामध्ये. त्याच वेळेला राज ठाकरेंचं मुंबई महापालिकेमध्ये महत्व वाढावं, कारण आता लोकसभेमध्ये त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत, महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका वगळता दुसऱ्या निवडणुका आता पुढच्या काही वर्षांमध्ये नाही आहेत. मुंबई महापालिका ही भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने सर्वात महत्वाचं आहे. त्यांना udhhav thackeray यांना सत्तेतून घालवायचंय असा त्यांनी जवळपास विडाच उचललेला आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये महापालिकेत सत्तेत यायचंय. हे जर सत्तेत सुस्पष्टपणे यायचं असेल आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं असेल तर मराठी मतांमध्ये पुन्हा पोलरायझेशन होण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने raj thackeray वाढणं गरजेचं आहे, असाही त्याच्यामध्ये एक सुप्त हेतू असू शकतो. आता ज्या काही एकूण मोमेंट दिसत आहेत, जे काही मराठीच्या म्हणजे हिंदी सक्ती हे ताणण्याचं कारण नव्हतं, पहिलीला हिंदी लादण्याचं काहीच कारण नव्हतं. त्रिभाषा सूत्र आहे, ठीक आहे, ओके, ते पाचवी नंतर, सातवी नंतर, आठवी नंतर तुम्हाला कधी आणता येतं. पहिलीपासून त्रिभाषा आणण्याचं मुळातच कारण नव्हतं, ते एवढं ताणण्याचंही कारण नव्हतं. राज्यकर्त्यांना कळत नाही अशातला भाग नाही आहे. त्यांना मनसेला वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यांच्या दुर्दैवाने ह्या निमित्ताने udhhav thackeray आणि raj thackeray दोघे एकत्र आले. दोघाही भावांनी परवाच्या मोर्चामध्ये devendra fadnavis यांना श्रेय दिलं, वेगळ्या पद्धतीने दिलं असेल, पण श्रेय devendra fadnavis यांना दिलं की आम्हाला दोघा भावांना एकोणीस वर्षानंतर एकत्र आणण्यामध्ये devendra fadnavis यांचा महत्वाचा रोल आहे.
पण मला मला थोडंसं थांबवून यासाठी विचारायचं, कारण त्या विषयाकडे यायचं, कारण तो मोठा विषय आहे. पण याच्यामध्ये राज्यकर्त्यांना मराठी मतं नको आहेत, राज्यकर्त्यांना कळत नाही की मराठी जनता नाराज होतीये. त्यांना केवळ एम एम आर मधल्या सगळ्या महापालिका उत्तर भारतीयांच्या जीवावरती जिंकता येतील एवढी मतसंख्या वाढलेली आहे उत्तर भारतीय, गुजराती, मराठी, बंगाली लोकांची.
नाही, तुम्ही बघा, एम एम आर रिजनमध्ये निश्चितपणे परप्रांतीय असतील, म्हणजे उत्तर भारतीय असतील, गुजराती असतील, मारवाडी असतील, यांची लोकसंख्या, मतदारसंख्या वाढलेली आहे, यात वादच नाही येत आहे. मुंबईमध्ये बऱ्यापैकी आजही शिवसैनिक किंवा मराठी माणूस हा बऱ्यापैकी शिवसेनेच्या पाठीमागे आहे, काही प्रमाणात तो मनसेबरोबरही आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपकडे नाही अशातला भाग नाही, सगळ्याच पक्षांकडे होता. बाळासाहेब आणि भारतीय जनता पार्टी जेव्हा पंचवीस वर्ष महापालिकेत होते तेव्हाही राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला मतं मिळायचीच की. त्यामुळे असं काही नाही की मराठी मतं मराठी मतं सगळीकडे जरी गेली असली तरी प्रामुख्याने ती शिवसेनेकडे किंवा नंतरच्या काळात मनसेकडे काही प्रमाणामध्ये होती.
आता या मतांचं पोलरायझेशन करायचं आणि मुळामध्ये अप परप्रांतीय किंवा अमराठी मतं ही एकत्र आणायची. आता हिंदी सक्तीचा मुद्दा हा त्यातलाच एक भाग आहे. मीरा भाईंदरचा प्रत्येक गोष्टीचा राजकीय वापर करण्याकडे एकूण आता कल दिसून येतो.
मराठी मतं नाराज झाली तर त्या त्याचं भाजपला काही वावडं वाटत नाहीये का? त्याची भीती वाटत नाहीये का? का हिंदुत्वाच्या ब्लँकेट खाली ती आपल्याकडे येतीलच ह्याचा विश्वास
नाही? ते आज असं आहे की अजूनपर्यंत तुम्ही बघा, लोकसभा महानगरपालिकेच्या काही निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, त्या कधी होतील हे माहीत नाही. बिहार निवडणुकीच्या पूर्वी होतील की नंतर होतील ह्याचाही अंदाज नाहीये. म्हणजे हे सगळं करण्यामध्ये बिहारची जनता खुश होणं तिथल्याही दृष्टिकोनातून काही आहे का? का नेमकं हे खेच एवढी भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधारी पक्ष एवढं खेचतंय प्रकरण, याच्यामध्ये त्यांना काही प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेनाही शह द्यायचा आहे का? कारण आपण जर बघितलं असेल तर एकनाथ शिंदेकडे इतक्या जोमाने त्यांनी मुंबईमध्ये घुसलेत ते की त्यांच्याकडे आज दोन हजार बारा आणि दोन हजार सतराचे शिवसेनेचे जवळजवळ एकशे सात आजी माजी नगरसेवक म्हणजे माजी सत्ता झाले सगळे, हे आज त्यांच्याकडे आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी घेतलेत म्हणजे त्यांना साठ सत्तर ऐंशी जागा द्याव्या लागतील. भाजप आणि ते युतीत जर मुंबईमध्ये लढणार आहेत तर त्या परिस्थितीमध्ये भाजपची मतं त्यांना स्वाभाविकपणे मिळणार आहेत. ह्यातून उद्या शिंदेंचे आमदार मोठ्या प्रमाणात, नगरसेवक मोठ्या प्रमाणात निवडून आले तर ते तीही डोकेदुखी उद्या ठरू शकते किंवा काय, हाही एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवरती raj thackeray वाढणं, शिवसेनेची मतं कमी होणं, आता हे दोघंही एकत्र येण्याच्या दृष्टी म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर दोघं किमान आत्ता तरी एकत्र आलेले आहेत. पुढच्या काळामध्ये येतील की नाही येतील अजूनही ह्याच्यावरती ठाम काही नाही. उद्धव ठाकरेंनी तीन चार वेळा आवाहन केलेलं आहे, परवाच्या सभेत जाहीरपणे केलेलं आहे तीन वेळा एकूण आव्हान, आणि सामना म्हणा किंवा वेगळ्या त्यांच्या नेत्यांच्या माध्यमातून अनेकदा आवाहन केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती मनसेकडनं ठोसपणे अजूनपर्यंत काही संकेत दिले गेलेले नाही आहेत किंवा स्पष्टपणे काही सांगितलं गेलेलं नाही आहे. पण तरी एकूण जे काही चित्र आपण बघतोय आज, आणि आता हे मीरा भाईंदरचं का अकारण ताणलं गेलेलं प्रकरण, जर तुम्हाला मोर्चाची परवानगी द्यायचीच नव्हती आणि तुम्ही सगळ्या नेत्यांना अटक केलीच होती किंवा ताब्यात घेतलं होतं म्हणून आपण, तर मग नंतर मोर्चाला परवानगी का दिली आणि आधी का नाकारली? बरं, परप्रांतीय म्हणजे तिथे जे काही अमराठी लोक होते त्यांच्या व्यापाऱ्यांच्या मोर्चाला तुम्ही परवानगी देता आणि मग मराठी लोकांच्या मोर्चाला परवानगी द्यायची नाही, हा काय प्रकार आहे? ह्याचं स्पष्टीकरणही आज अनफॉर्च्युनेटली सत्ताधारी पक्षाचे गृहमंत्री असतील किंवा अन्य मंत्री असतील ठोसपणे देऊ शकलेले नाहीत.
मला मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला असं का, म्हणजे मला हे ही फार गंमत वाटते, मला समजून घ्यायचा हा प्रश्न आहे की निशिकांत दुबे तिकडून म्हणतात की मराठी माणसं जर महाराष्ट्राच्या बाहेर येऊ द्या, आम्ही आपटून आपटून मारू. महाराष्ट्र मराठी माणसांनी काय केलंय, ते आमच्या जीवावरती जगतात, आमच्याकडे खाणी आहेत, उद्योग आहेत, त्यांच्यावरती आमचे उद्योग चालतात. इथले भाजप नेते त्याच्याबद्दल काहीच बोलत नाहीत. निरहुआ नावाचा ऍक्टर आहे जो माजी खासदार आहे भाजपचा, तो म्हणतो की तो राज ठाकरेंना थेट आव्हान देतो की तुम्ही येऊन दाखवा काय मुंबईच्या बाहेर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर. तर अशा पद्धतीची भडकाऊ विधानं करणं, राज ठाकरेंच्या बद्दल अशा पद्धतीनं किंवा मराठी माणसाबद्दल अशी विधानं करणं, त्यावेळेला इथली भाजप काहीच बोलत नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदेचे जे मंत्री आहेत ते जुजबी विरोध करतात जुजबी विरोध करतात, पण ते नीट मराठी भाषे त्रिभाषा सूत्राला पण विरोध करू शकले नाहीत, ना या आंदोलनाला विरोध करू शकले. आज प्रताप सरनाईक गेले तर त्यांना सुद्धा तिथं त्याचा परिणाम भोगायला लागला. म्हणजे एके प्रकारे भाजपची रणनीती ही या निवडणुकीत शिं म्हणजे ठाकरे वाढतायत किंवा उद्धव ठाकरे वाढतायत का raj thackeray वाढतायत याही पेक्षा शिंदेंना कमी करणं हे आहे का त्यांची?
नाही, प्रायोरिटी आत्ता तरी अजून तेवढ्या स्पष्टपणे दिसत नाहीये. पण तुम्ही बघा याच्यामध्ये की मनसेला चाल देण्याचा एक प्रयत्न होता. आता मधल्या काळात केडियाने अनावश्यक विधान केलं, त्याला करायची गरज नव्हती. दुसऱ्या दिवशी त्याने माफी मागितली. हे बाहेरून माजी माजी खासदार भाजपचे बोलणार, इथल्या मराठी माणसांनी मराठीच्या मुद्द्याचा प्रश्न आहे ना, त्यांनी ठामपणे मराठीची भूमिका लावून धरायला पाहिजे होती. मराठी सक्तीपासून म्हणजे मराठी हिंदीच्या सक्तीला,
त्यांचे शिक्षण मंत्री होते, कसे लावून धरणार?
मग तेच तर मुद्दा. बाळासाहेबांचं नाव घेऊन तुम्ही शिवसेना काढलीत ना, तुम्ही धनुष्यबाणापासून सगळं घेतलंय ना, मग बाळासाहेबांची जी ठाम भूमिका आहे ती घेऊन तुम्ही चालायला पाहिजे. बाळासाहेबांनी प्रसंगी सत्तेवर लात मारली होती, तुम्ही ठामपणे भूमिका घ्यायला पाहिजे.
म्हणजे शिंदेचं सँडविच केलं भाजपने.
शिंदेची परस्पर याच्यामध्ये कोंडी होताना दिसते. त्यांनी केलं की नाही केलं हा मुद्दा नाही, पण ती कोंडी होता.
त्यांनी तर जय गुजरातची घोषणा पण दिली तेवढ्यात.
हा तो एक प्रकार जो आहे त्याचं उत्तर त्यांनीच द्यायला पाहिजे. जय गुजरातचं काही कारण नव्हतं त्या दिवशी देण्याचं खरं म्हणजे त्यांना त्यांना बरं devendra fadnavis त्या समारंभाला होते, त्यांनी नाही जय गुजरात म्हटलं, मग ह्यांना म्हणायची गरज काय पडली? हे सगळे पुढच्या काळामध्ये या प्रश्नांची उत्तरं शिंदे यांच्या शिवसेनेला द्यावी लागणार आहेत, शिंदेना द्यावी लागणार आहेत. आणि एक सुस्पष्ट, जेव्हा तुम्ही ठामपणे म्हणता की आमची शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, आम्ही बाळासाहेबांचा स्टँड जो होता त्या स्टँडवरती आम्ही ठाम आहोत, धनुष्यबाणही तुमच्याकडे आहे, मग बाळासाहेबांचे विचार तुमच्याकडे आहेत तर त्या विचाराला जागून तुम्ही सुस्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे. असं
काय केलं असतं बाळासाहेबांनी तुम्हाला असं वाटतं? तुम्ही बाळासाहेबांना बघितलं, तुम्हाला त्यांचा सहवास लाभलेला आहे, तुम्ही कव्हर केलंय बाळासाहेबांना.
बाळासाहेबांनी असली फालतूगिरी चालूच दिली नसती, त्यांनी एकही मिनिटं ऐकलं नसतं. हे असे परप्रांतीय दादागिरी वगैरे कुठल्या भाषेतली होऊच शकली नसती, त्यावेळेला कोणाची हिंमतही नव्हती. आज ही हिंमत का होतीये? तीन चकलं उडाल्यामुळे होतीये. आज राज ठाकरेंकडे एकही नगरसेवक नाही, भारतीय जनता उद्धव ठाकरेंची परिस्थिती डामाडोल आहे. शिंदे जरी पॉवरफुल झाले असले तरी अजूनही लोकांनी त्यांना पूर्णतः स्वीकारलंय की नाही हाही एक प्रश्न अनुत्तरित आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये ते स्पष्ट होईल आणि भारतीय जनता पार्टी त्यांना तितकं वाढवू देईल का हा दुसरा एक प्रश्न राहतो. आता जे काही मुंबईचा विचार करताना बघतोय तर मुळात भारतीय जनता पार्टीचं एकूणच जे काही धोरण मला दिसतंय ते त्यांची फर्स्ट प्रायोरिटी आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांना सत्तेतून, महापालिकेच्या सत्तेतून शिवसेना उद्धव ठाकरेंची जाणं आवश्यक आहे. मूलतः मला जे एकूण चित्र दिसतंय किंवा जे वेगळ्या लोकांशी मी बोलतोय त्याच्यामधनं भाजपच्या नेत्यांकडनंही कळतंय किंवा त्यांच्याशी संपर्कात येताना जाणवतंय की त्यांना मुळात कुठलेच ठाकरे नकोय, त्यांना ठाकरे ब्रँडच नकोय, नकोच आहे. म्हणजे दिल्लीतल्या लोकांना नकोय.
पूर्वी कसं व्हायचं, बाळासाहेबांच्या काळात तुम्ही बघा, वसंतदादा पाटील म्हणजे दिल्लीला मुंबई महापालिकेची सत्ता पाहिजे होती, पण वसंतदादा पाटीलांनी राजकीय चातुर्याने काही विधानं करून बाळासाहेबांची सत्ता राहिल्याची व्यवस्था केली. पुढे पृथ्वीराज चव्हाणांनी तो कित्ता गिरवला. आता तसं काही आहे का, तर तसं चित्र दिसत नाहीये, कारण दिल्लीची पकड महाराष्ट्रावरती मजबूत आहे. त्यामुळे दिल्लीला डावलून कोणाला परस्पर काही करता येणं हे शक्यता नाहीये. सुदैवाने एक चित्र आता दिसतंय की मराठी माणूस परवाच्या मराठीच्या मुद्द्यावरती किंवा ह्या सगळ्या याच्यावरती हिंदी सक्तीचा निर्णय जी आर रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने एकवटला, त्याच्यामुळे निश्चितपणे दोन्ही भावांचे डोळे उघडले असणार. दोन्ही भाऊ आता एकत्र येण्याच्या मानसिकतेमध्ये आले असणार, raj thackeray आले असणार. raj ठाकरेच्या पक्षाचे बहुसंख्य लोकांशी माझा संपर्क आहे, त्या सगळ्यांना युती हवी आहे, कारण त्यांचाही पुढे महा आता प्रश्न फक्त महानगरपालिका निवडणुकांपुरताच आहे ना मर्यादित. एकोणतीस महानगरपालिका, अडीचशे नगरपालिका, जिल्हा परिषदा ह्याच निवडणुका आहेत, त्याच्यानंतर काहीच नाही आहे.
तुम्ही तुम्हाला असं वाटलं का की तुम्ही त्या आता मूळ मुद्द्याकडे आपण आलो की तो मेळावा, ज्या मेळाव्याची चर्चा राज्यभर झाली, आता हे एकत्र आलेच अशा पद्धतीचं जे उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी म्हणून, त्यांनी तर जवळपास घोषणा करून टाकली. पण त्या मेळाव्यामधली जी बॉडी लँग्वेज होती, अर्थात बॉडी लँग्वेज या विषयावरती राज ठाकरेंना फार राग आहे, पण मुद्दा असा आहे की त्याची चर्चा होणार, कारण ती काही गोष्ट नाकार देण्यासारखी नाही. असहज होते, थोडंसं काय तणावात होते. आणि दुसरी गोष्ट की जितक्या मोकळेपणानं उद्धव ठाकरे व्यासपीठावरती वावरले, जितक्या मोकळेपणानं ते बोलले, तितक्या मोकळेपणानं raj thackeray बोलले नाहीत. तणाव जास्त होता आणि उद्धव ठाकरेंकडे तो कमी होता.
निश्चितपणे असं म्हणता यायला काही हरकत नाही आहे, परंतु या क्षणाला raj thackeray हे सावध आहेत असं मला जाणवतं. आता सावध असण्याची वेगळी कारणं असू शकतात, त्याच्यामध्ये काही पूर्वानुभव उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेविषयीचे असू शकतील. आता बघा, त्यांनी लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. विधानसभेमध्ये अपेक्षाही होती त्यांच्या मुलाला तरी किमान निवडून द्यावं, पण त्याच्यासकट राजू पाटलापासून एकही आमदार या लोकांनी येऊ दिला नाही, कुठे युती तडजोड वगैरे झाली नाही. त्यामुळे भाजप म्हणा किंवा शिंदे यांच्यावरती म्हणा विश्वास ठेवावा अशी राजची परिस्थिती नाहीये. पण त्याच वेळेला उद्धव ठाकरे खरोखर साथ देईल का, ही साशंकता त्यांच्या मनामध्ये असणं स्वाभाविक आहे. आता उद्धव ठाकरेंकडून वारंवार संकेत दिले गेले, पण तुम्ही मेळाव्यात बघा, पहिलं भाषण राज ठाकरेंनी केलं, त्यामुळे ते खुलून बोलणं शक्य नव्हतं. त्याच पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंची कन्सेप्ट क्लिअर दिसते या क्षणाला मला, की त्यांना आता युती करायचीच आहे. आणि ती युती करायची असल्यामुळे एकूण भाषणात त्यांनी तीन वेळा स्पष्टपणे संकेत दिले. ते म्हणाले, मग महापालिकेचा नाही, मग महाराष्ट्राचा, म्हणजे फक्त महापालिकेपुरते नाही, पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये मी युती करायला तयार आहे. इतक्या उघडपणे त्यांनी भूमिका त्यांची व्यक्त केली आहे. आता या गोष्टी टप्प्याटप्प्याने पुढे जातील, हे काही एकदम पुढे जाणार नाहीत, कारण प्रश्न जागा वाटपासून अनेक येतो. आज मुंबईमध्ये मनसेला विधानसभा निवडणुकीमध्ये चार लाख साठ हजार वगैरे मतं मिळाली होती, एकही आमदार निवडून आलेले नाही आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे दहा आमदार निवडून आलेले आहेत. या सगळ्याचं एकूण आणि जागा गणित, कुठल्या जागा मागायच्या, काय करायच्या, या सगळ्याचा विचार करावा लागणार आहे. सो raj thackeray आत्ता या क्षणाला मला सावध दिसत आहेत.
पण मराठी माणूस एकत्र आला किंवा raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशा पद्धतीचं वातावरण भाजप, कारण बघा शिंदे ज्या पद्धतीची टीका करतात ती सगळी टीका उद्धव ठाकरेंवर होती त्या दिवशी. त्यांच्या ट्विटर हँडलवरचे पण मी ते बघितले, कविता केली होती, तर राज ठाकरेंना एकदम सॉफ्ट करणार, भाजपच्या नेत्यांचा राज ठाकरेंना सॉफ्ट करणार. नेमकी अपेक्षा काय आहे राज ठाकरेंची?
तुम्ही बघा, राज ठाकरेंनी त्या मेळाव्यामध्ये कुठेही एका शब्दाने भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचं नाव घेतलं. devendra fadnavis आंनी फक्त आम्हाला एकत्र आणलं असं उपरोधिक वाक्य ते बोलले. याच्या पलीकडे त्यांनी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर devendra fadnavis आंवरती, एकनाथ शिंदेंवरती, दादा भुसेंवरती कोणावरही थेट टीका केलेली नाहीये.
काठावर बसून कसं होणार, म्हणजे त्यांना कन्व्हिन्स कसं करणार? हे आणले तर भाजपने आणले, आणले तर एकनाथ शिंदेच्या सरकारने आणले, असं काठावर बसून म्हणजे काय पोहता येणं फार कठीण आहे.
नाही, त्यांनी सिस्टमॅटिकली मोर्चा काढून त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला होता. सरकारनेच सावधपणे दोन्ही जी आर रद्द केले, म्हणून तो विजयी मेळावा झाला. नाहीतर नंतरच्या काळामध्ये कदाचित प्रकरण पेटलं असतं, त्यावेळेला राज ठाकरेंनी त्यांची तोफ डागली असती, ते त्यांच्या पद्धतीने भाषण केलंही असतं. ते राज ठाकरेचं तुम्ही बघा, एकूण जर बघितलं, मी आजपर्यंत तो प्रवास बघितला, ते टप्प्याटप्प्याने अटॅक करत जातात.
उद्धव ठाकरे तर म्हणतात की बघा की ते पहिल्याच भाषणामध्ये, अखिल भारतीय सेनेच्या भाषणामध्ये ते म्हणाले होते की कुठल्याही स्थितीमध्ये जे महाराष्ट्र द्रोह्यांची युती करतील, सॉरी जेवणावळी करतील की हस्तांदोलन करतील, घरच्या भेटीगाठी घेतील, गळामिठी घेतील, असं जर काय होणार असेल तर मला ते चालणार नाही, खपणार नाही. म्हणजे कंडिशनल ऑलरेडी केलेलं होतं. तिथंपासून रोज शिवसेनेचे नेते एकच म्हणतात, महाराष्ट्राच्या मनात आहे ते घडेल, महाराष्ट्राच्या मनात आहे ते घडेल. आता राज ठाकरेंचा प्रवास त्या दिवसापासून सुरू झालेला युतीच्या चर्चेचा, तो थेट म महारा मराठीचा नाही, म महापालिकेचा नाही, म महाराष्ट्राचा इथपर्यंत उद्धव ठाकरेंनी आणून सोडला. एका प्रकारे आता जी हिंदी सक्ती ज्या भाजपने केली, ज्या शिंदेंनी केली, आता त्यांच्यासोबत कुठल्याही पद्धतीची तडजोड किंवा युती ही एका प्रकारे उद्धव ठाकरेंनी त्यांचे महायुतीचे दोर त्या दिवशी कापून टाकले.
नाही, असं नाही. हे बघा, एक लक्षात ठेवा, राजकारणामध्ये कोणी कोणाला कधी भेटू शकतो, वेगळी कामं असू शकतात, वेगळे विषय असू शकतात, त्या अनुषंगाने जावं लागेल, भेटावं लागेल. भाजप चलाख आहे त्यांना, किंवा भाजपचे नेते चलाख आहेत, किंवा शिंदेंचेही लोक हुशार आहेत, त्यामुळे ये ना केने प्रकारे काही ना काही विषय कडून राज ठाकरेंना भेटण्याचे प्रयत्न होतील. हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत यासाठी प्रयत्न केले जातील. राजकारणाचे डावपेच व्यवस्थित याच्यामध्ये टाकले जातील. आता याला उत्तर द्यायला राज ठाकरेही सक्षम आहेत आणि उद्धव ठाकरेही सक्षम आहेत, त्यांनाही वस्तुस्थिती कळते. महानगरपालिका निवडणूक गेली, समजा राज ठाकरेंनी असा एक निर्णय घेतला की मला युती करायची नाहीये, आणि उद्धव ठाकरे यांचं पूर्ण त्याच्यामध्ये पानिपत होणार हे उघड आहे. त्यांचे पस्तीस चाळीस पन्नास पर्यंत जास्तीत जास्त नगरसेवक मुंबईत निवडून येतील, सत्ता हातातनं पूर्णपणे जाईल. पण त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंना राज ठाकरेंची गरज उरणार आहे का? ते जाणार आहेत का चहापानाला? त्याच्यानंतर ते हिंगलवणे विचारणार नाही, त्यांची गरजच संपली ना. ग्रामपंचायतीमध्ये जाऊन काय राज ठाकरेंना विचारायला त्यांना घरी जावं लागणार नाही ना चहापान करण्यासाठी. त्यामुळे हे सगळं जसं आपल्याला कळतं तसं राज ठाकरेंनाही कळत असणार, त्यांच्या नेत्यांनाही कळत असणार. आता या सगळ्यामुळे सावधपणे पुढच्या काळातल्या आपल्याला अनेक गोष्टी बघाव्या लागतील. कोणी कोणाकडे गेलं म्हणून एकदम कोणी बाटलं असं होत नाही.
मला मला बाटला असं होत नाही, पण मला तो प्रसंग आठवला. मी त्या दिवशी तो एक व्हिडिओ पण केला होता की बघा ज्या पद्धतीनं तुम्ही त्यांच्या ज्यांच्यासोबत म्हणजे जे हिंदी सक्ती करत होते, जे महाराष्ट्र द्रोह करत होते, एका प्रकारे मराठी लोकांशी द्रोह करत होते, अशांविरोधात तुम्ही आवाज उठवला, आम्ही तुमच्या पाठीशी आलो, आम्ही तुम्हाला मदत केली. आता जर तुम्ही त्यांच्यासोबत जाणार असाल तर तो सुद्धा महाराष्ट्र द्रोह होईल आणि त्यामुळे आता आम्ही युतीची घोषणा त्या उद्धव ठाकरेंनी करून टाकली. म्हणजे एका प्रकारे जसं सिंहगडावरती तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजींनी दोर कापले होते, तशा पद्धतीने राज ठाकरेंकडे राज ठाकरेंचे जे महायुतीकडे जाणारे दोर आहेत ते अशाच पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी कापलेत असं म्हणजे काय चित्र निर्माण झालं.
नाही, तुम्ही याच्यात एक गंमत बघा. भारतीय नाही नाही तुम्ही एक समजून घ्या.
स्कोर करण्याचा प्रयत्न दोघं करतात.
भारतीय जनता पार्टीने गेल्या एकूण राजकारणाचा त्यांचा एक दशकातला बाज बघितला आपण, तर सातत्याने अनेकांना घेरण्याचा प्रयत्न केला आहे, प्रचंड टीका केली आहे, प्रखर टीका केली आहे, देशद्रोही ठरवलं आहे, वाटेल ते ठरवलं आहे, दाऊदचे संबंध दाखवले, सगळं काही केलेलं आहे. आणि त्याच सगळ्यांना पुन्हा भारतीय जनता पार्टीत घेऊन पूर्ण पावन करून त्यांना खासदार केलंय, आमदार केलंय, मंत्री केलंय, सगळं काही केलंय. म्हणजे अशोक चव्हाणांना खासदार केलं, त्यांच्या मुलीला मग आमदार केलं, बरोबर आहे. अगदी कमी पडलं तर परवा नाशिकच्या त्या सलीम कुत्ताला पण, म्हणजे सलीम कुत्ताच्या प्रकरणामध्ये बडगुजरला पण त्यांनी भाजपत घेऊन पावन केलं. किती नितेश राणेंनी जहरी टीका केली होती. मग ते सगळं चालू शकतो. आणि उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरेंनी एकमेकांविरुद्ध, आता ते दोघंही विरोधातच होते कालपर्यंत, त्याच विरोधी भूमिकेतनंच raj thackeray बाहेर पडले होते, माझ्या बडव्यांना विठ्ठलाला बडव्यांनी घेरला म्हणत. त्यामुळे आता तुम्ही पुन्हा पुन्हा तेच उगाळून बसणार तर त्याला काही अर्थ नाही. राजकारणामध्ये काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. मला वाटतं दोघेही भाऊ तसेच हुशार आहेत, त्यांनाही या सगळ्या गोष्टी आता लक्षात आल्या असतील. त्यांच्याही राजकारणाचा जे काही आज पट आहे समोर तो त्यांच्याही समोर आहे. सो आज नाही तर कधीच नाही, हे चित्र त्या दोन्ही भावांना निश्चितपणे स्पष्ट आहे. महापालिका निवडणुकीमध्ये जर हे दोन वेगळे लढले आणि त्याच्यातनं ते तसं जर झालं तर उद्धव ठाकरेंचं पानिपत कन्फर्म आहे. पण राज ठाकरेंना तरी किती जागा मिळणार आहेत? एका हाताच्या बोटावर मधून एवढ्याही जागा मिळणार नाही आहेत. मग कितीही हवा भरली भाजपने, पण कारण फक्त मराठी मतांवरती मुंबईमध्ये जिंकून येणं हे कधीही शक्य नव्हतं, याच्यापूर्वी शक्य नव्हतं, बाळासाहेबांच्या काळातही ते शक्य नव्हतं.
हे वास्तव तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
मग आता आता असं आहे की आता थोडक्यात असं म्हणायला जागा आहे की राज ठाकरेंकडे ऑप्शन जास्त आहेत. उद्धव ठाकरेंनी ते ऑप्शन जे आहे ते नॅरो डाऊन केले. कारण आता असं आहे की काँग्रेससोबत गेलो तर प्रचार होतो की तुम्ही काय मुसलमानचं लांगुल चालन करता, त्यामुळे त्याचा फटका बसतो. आणि आपण बघितलं की इथं जरी त्यांचे दहा आमदार निवडून आले तरी बाकी राज्यभर त्यांना जो तोटा झाला तो त्या प्रचाराचा झाला, बटेंगे कटेंगे वगैरे वगैरे. आता एक घोषणा दिली आहे, ती काय म्हणतात की ते म्हणतात की हिंदुत्ववादी लोकांना किंवा हिंदूंवरती झालेला अन्याय आम्ही सहन करणार नाही असं भाजपचे नेते म्हणतात. नितेश राणे म्हणाले, मग तुमच्यात हिंमत आहे तर राज ठाकरेंमध्ये किंवा ठाकरेंमध्ये जा तुम्ही भेंडी बाजारात, जा तुम्ही मोहम्मद अली रोडला आणि तिथं मराठी बोलायची सक्ती करा. तर आता असा प्रचार झाला मराठी अस्मितेच्या विरोधामध्ये, उद्या जर दोन भाऊ जरी एकत्र आले तर काय फरक पडणार मग भाजप?
बघा, असं आहे, इलेक्शन आपण फक्त मुंबईपुरता विचार करतोय. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेची निर्विवाद पकड आहे, तिथे काही प्रश्नच नाही येते. उरलेला भाजपचाच पट्टा आहे. काही प्रमाणामध्ये आव्हाडांचे एक चार पाच सहा म्हणजे जे काय थोड्याशा जागा असतील त्या राष्ट्रवादीच्या जागा असतील त्या. कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एक थोडीशी लढाई होईल, पण तिथेही शिंदेचंच वर्चस्व आहे. नाशिकमध्ये आज घडीला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेने बऱ्यापैकी कंट्रोल घेतलेला आपल्याला बघायला मिळतो. पुण्यामध्ये भाजपचं वर्चस्व आहे. राहिला प्रश्न बाकीच्या महानगरपालिकांचा, पण या चार पाच सहा महानगरपालिका या सगळ्यांसाठीच प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. त्यातली मुंबई जास्त महत्वाची आहे. पण महाराष्ट्रात बाकी सगळीकडे मराठीच आहेत की कुठे परप्रांतीय मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे प्रश्न तो नाही, प्रश्न असा आहे तो तुम्ही लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकीमध्ये अबकी बार चारशे पाच म्हणणारं भाजप, महाराष्ट्रामध्ये भाजपचे सगळे नेते यच्चवत नेते सांगत होते की चाळीसपेक्षा जास्ती खासदार आमचे निवडून होतील. त्यांचे तेवीस खासदार होते, आठ खासदार झाले, बरोबर आहे की नाही? पण विधानसभा निवडणुकीमध्ये सहा टक्के मतं वाढली. ही सहा टक्के मतं का वाढली? लाडकी बहीण, लाडका भाऊ, वृद्ध लोकांना तीर्थयात्रा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, अशा वाटेल तशा दीड लाख सरकारी नोकऱ्या काय वाटेल त्या घोषणा दिल्या होत्या. आज काय झालं त्या घोषणांचं? आज मध्यमवर्गीयांचे वीज दर पण तुम्ही दुपटीने वाढवलेत. आज कोणाला कर्जमाफी नाही आहे, सगळीकडे मारामारी आहे, लाडक्या बहिणींच्याही तोंडाला पानं पुसली जात आहेत, लाडक्या भावाचा बेपत्ताच आहे, वृद्धांची तीर्थयात्रा वगैरे तर तो विषयच संपलेला आहे. मग तुम्हाला काय वाटतं, लोक वेडे आहेत का हो? ही महागाई लोकांना बोचत नाही का? ही महागाई उत्तर भारतीयांना मुंबईतल्या बोचणार नाहीये का? आज गॅसचे भाव वाढले, दुसऱ्या दिवशी विधानसभा निवडणूक झाली, दुसऱ्या दिवशी पस्तीस रुपये लिटर तुम्ही पेट्रोल वाढवलं नाही ना.
हिंदुत्व लोकांना जास्त महत्वाचं वाटतं.
आता आता लोक झालं ना, ते झालं, दरवेळेला तुम्ही त्याच पोळ्या भाजणार, त्याच पोळ्या भाजणार. मुंबईतली जनता ही कोणा डिपेंडंट नाहीये.
उत्तर भारतीय गुजराती असा काही मतदार वर्ग आहे का की जो राज आणि उद्धवना साथ देईल?
बघा, असं आहे की raj thackeray raj ठाकरेंचे आणि उद्धव ठाकरेंचे बऱ्यापैकी संबंध ओव्हरदेस राहिले. बाळासाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आणि एकूणच सरकारच्या आजच्या धोरणांच्या विरोधामध्ये जाऊन सरकार काय करणार? जातीपातीमध्ये विभागणार, म्हणजे रुलिंग पार्टी जी आज आहे ज्यांना सत्ता मिळवायची, परप्रांतीयांचे खेळ करणार, हिंदू मुसलमानांचे खेळ करणार. आता हे खेळ सगळ्यांना नवीन राहिलेले नाही आहेत. आणि महानगरपालिकेचे इश्यू हे म्हणजे निवडणूक आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने होतील, ह्याच्यापूर्वी त्या तशाच पद्धतीने झाल्या होत्या. त्यामुळे raj thackeray उद्धव ठाकरेंना ते खेळ करता येतात ना, काय मोठी गोष्ट आहे त्याच्यामध्ये. मुद्दा असा आहे की आज मुंबईच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे, महानगरपालिकेची तिजोरीची काय बारा वाजून ठेवलेले आहेत, ह्या सगळ्या पार्श्व तीन तीन चार चार
इलेक्शन तर मुंबई तोडणार ह्या इमोशनल मुद्द्यांकडे चालली ना आता.
चालणार ना, सगळे मुद्दे येणार त्याच्यामध्ये. त्यांनी raj thackeray त्यांच्या भाषणात तोच मुद्दा सांगितला की हिंदीला टोचून बघितलं, लादून बघितलं, पुढचा मुद्दा मुंबई तोडण्याचा. आता मुंबई तोडायचं म्हणाल तुम्ही तर मुंबईतले सगळे प्रमुख उद्योगधंदे असतील, शासकीय कार्यालय असतील, ऑलरेडी नेलेत नाही इथून बाहेर. काय ठेवले मुंबईमध्ये? त्यामुळे बघा, हा सगळा प्रश्न पुढच्या काळामध्ये निश्चितपणे पेटणार आहे. ह्याच्यावरती सत्ताधारी आणि विरोधी पक्ष, म्हणजे उद्या जर हे दोन भाऊ एकत्र आले, जे असं चित्र दिसतंय, येतील की नाही अजून खात्री नाही आहे, पण एक चित्र दिसतंय आता सकारात्मक दिसतंय की हे दोघं एकत्र येऊ शकतात. तसे ते आले तर त्या दोघांच्या वाढीला स्कोप आहे, यांना कुठेतरी एक ब्रेक बसू शकतो, त्याचा फटका शिंदेंनाही मोठ्या प्रमाणात बसू शकतो मुंबईमध्ये, त्यांच्याकरता ते सोपं राहणार नाही. पण त्यांनी हिमतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे नगरसेवक तर घेतले
तुम्हाला तुम्हाला असं वाटतं की दोन ठाकरे एकत्र आले तर पुन्हा शिवसेनेचा भगवा पालिकेवर किंवा ठाकरेंचा भगवा पालिकेवर फडकू शकतो, तशी परिस्थिती आहे?
नाही, एवढं ते सोपं नाही लढाई. असं आहे की भारतीय जनता पार्टीने वेगळ्या पद्धतीने खूप छान तयारी केलेली आहे आणि ते करत असतात. त्यांनी आता बघा हे जे काही मुद्दे आणलेले आहेत त्याच्यामध्ये उत्तर भारतीय एकत्र केले, बिहारी एकत्र केले, गुजराती, मारवाडी, जैन तर त्यांच्याबरोबर आहेतच, राहिला मराठीही त्यांच्याबरोबर नाही अशातला भाग नाही. अनेक मराठी लोकही त्यांच्याकडे, आज मराठी आमदार अनेक त्यांचेच आहेत ना, सहा सात आठ आमदार तर इकडे आहेत ना, कालिदास कोळंबकरपासून ते अगदी कांदिवलीच्या आमच्या अतुल भातखळकरपर्यंत सगळे मराठीच आहेत की, त्यामुळे तो विषय नाही येत आहे. यांना निर्विवाद जे बहुमत पाहिजे होतं ठाकरेंना, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पूर्णतः साफ करायचं होतं, हे दोन बंधू एकत्र आले तर ते सोपं राहणार नाही. असं होऊ शकतं की सत्तर ऐंशी जागांपर्यंत उद्या हे दोन्ही बंधू जाऊ शकतात. काँग्रेसचे नाही म्हटलं तरी उद्या दहा वीस पंचवीस जागा येऊ शकतात. असं नाही की काँग्रेसकडे उत्तर भारतीय नाही आहेत, काँग्रेसकडे गुजराती नाही आहेत, काँग्रेसकडे मराठी नाही आहेत, आहेत ना. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे इथे आठ दहा बारा नगरसेवक कायम निवडून आलेच आहेत ना इकडे मुंबईमध्ये, असं नव्हतं की नाही आलेत. सो त्या सगळ्याचा विचार करताना बाकीचे मुस्लिम लीग असतील किंवा आणखी संघटना असतील, सगळ्यांचा पाठिंबा मिळून ते चित्र बदलूही शकतो. पण या जरतरच्या गोष्टी अजून त्याला सहा आठ महिने अजून मुंबई महापालिकेची निवडणूकच जाहीर झालेली नाही. एक नक्की आहे, दोन्ही ठाकरे एकत्र येणार म्हटल्यानंतर आता वेगळ्या प्रकारे रणनीती आखण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून निशिकांत दुबेंसारखे खासदार बेताल बडबड करणार, त्याला इथे भाजपचे सत्ताधारी पक्ष आहे, त्यांची जबाबदारी आहे. मी पक्ष पक्षीय राजकारण बाजूला ठेवा, सरकारात तुम्ही असा एखादा खासदार बेताल विधान करत असेल तर त्याच्या विरोधात सरकारमधल्या मंत्र्यांनी कडवटपणे, कठोरपणे, ठामपणे महाराष्ट्र हितासाठी बोललंच पाहिजे. ती त्यांची जबाबदारी आहे. दुर्दैवाने ही माणसं बोलत नाही, ती ठाम भूमिका घेत नाहीयेत, कारण ते त्यांच्या पक्षाचे खासदार आहेत. हे चुकीचं आहे. तुम्ही महाराष्ट्र हित जपणार आहात की नाही हा मुद्दा आहे. तुम्ही जेव्हा हेच ह्याच गोष्टी बोलता तर उद्या raj thackeray आणि उद्धव ठाकरे त्याच गोष्टी बोलणार आहेत, तेव्हा तुमच्याकडे काय उत्तर असणार आहेत? बाहेरच्या राज्यातले खासदार इथे महाराष्ट्राला वाटेल तशी दूषणं देणार आणि जर मुख्यमंत्री असं म्हणणार असतील की नाही ते एका संघटनेच्या बाबतीत बोलतायत आणि त्यांनी असं बोलू नये. प्रश्न संघटनेचा नाही, प्रश्न महाराष्ट्राचा आहे. ते एकूण महाराष्ट्राविषयी बोलत होते, एकूण मराठी माणसाविषयी बोलत होते. ते दुबे चौबे या लोकांना आवरणं गरजेचंच आहे ना. हे आता सत्ताधारी पक्षाचे असतील तरी सत्ताधारी पक्षाच्या लोकांची जबाबदारी आहे, दिल्लीत बसणाऱ्या लोकांची जबाबदारी आहे की ते ह्याला खतपाणी घालतायत. असा प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होणार आहे. आज आपण ती जी मीरा भाईंदरची स्ट्रॉंग वज्रमूठ बघितली की सगळ्या नेत्यांना अटक करून सुद्धा मराठी माणसं उतरत होती आणि सरकारला शेवटी नाईलाजाने परवानगी द्यावी लागली. ह्याचं कारण तेच आहे.
निश्चित हीच तर महत्त्वाची बाब आहे की महाराष्ट्र धर्म कशाला म्हणतात, तर महाराष्ट्र धर्म तोच आहे की महाराष्ट्राचं सत्व जपणं, महाराष्ट्राचं तत्व जपणं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणं हा महाराष्ट्र धर्म आहे. मराठी लोक काय करतात काय करत नाहीत ते बघण्यासाठी अख्खा महाराष्ट्र जितका निधी किंवा जितका जी एस टी आणि इन्कम टॅक्स देशाला देतो तो देशाच्या एकूण मिळकतीच्या चाळीस टक्के आहे. त्यामुळे महाराष्ट्र काय देतो हे दुबेंनाही कल्पना असेल त्याची, पण अर्थात दुबेंना राजकीय फायद्यासाठी अशी वक्तव्य करावी लागत असतील. पण मुद्दा काय आहे? मुद्दा हा आहे की raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर फरक काय पडणार आहे? तर फरक हा पडेल की ताकद वाढेल, इमोशन वाढेल, पण लढाई सोपी होणार नाहीये मराठी माणसांची किंवा दोन्ही ठाकरेंची पण लढाई सोपी होणार नाही. आणि हेच गमक आहे. अजूनही निवडणुका लांब आहेत, कदाचित त्या पुढच्या वर्षी पण होऊ शकतात. त्यामुळे तोपर्यंत वेगवेगळे मुद्दे येतील आणि त्यानुसार राजकारण सुद्धा बदलत जाईल, ते सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. सर, वेळात वेळ काढून तुम्ही मुंबई तकशी बोलला त्याबद्दल मनापासून आभार. पाहत रहा Mumbai Tak.